छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर रास्ता रोको. जळगाव या राष्ट्रीय महामार्गावरील आळंद गावाजवळ गुरुवारी सकाळी 11 वाजेपासून मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली असून शेकडो वाहने अडकली आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी येथे पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. त्यात जरांगे यांची प्रकृती खालावत जात असल्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला आहे. त्यांनी आज सकाळी 11च्या सुमारास फुलंब्री तालुक्यातील आळंद गावालगत छत्रपती संभाजीनगर ते जळगाव महामार्ग बंद केला. या ठिकाणी आंदोलकांनी रस्त्यावर ठाण मांडून जरांगेंच्या समर्थनार्थ घोषणाबाजी सुरू केली आहे. या रास्ता रोकोमुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून दोन्ही बाजूंनी शेकडो वाहने अडकून पडली आहेत. गडोद बाजार पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत.